dikshabhumi परिसरातील आंदोलन प्रकरणाची अपडेट समोर आली आहे. आंदोलन प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वंचितचे शहर अध्यक्ष रवी शेंडे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 100हून अधिक आंदोलकांवर गुन्हे दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे. 15 आंदोलकांची प्राथमिक ओळखही पटली आहे. बजाजनगर पोलीस स्टेशनमध्ये शेकडो आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. dikshabhumi परिसरातील भूमिगत पार्किंगच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि याच आंदोलनाप्रकरणी आता 100हून अधिक आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. जितेंद्र, खरं तर काही दिवसांपूर्वीच dikshabhumi परिसरामध्ये आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्या प्रकरणी आता 100 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वंचितच्या शहर अध्यक्षांचाही समावेश आहे.
प्राची, 1 जुलैला शांततापूर्ण सभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र यामध्ये दोन गट पडून एक वेगळंच वळण या आंदोलनाला मिळालेलं होतं. dikshabhumi परिसरामधील जो भूमिगत पार्किंग प्लाझा आहे त्याला विरोध होता आणि त्याच्यानंतर जे आंदोलक आलेले होते किंवा जे भीम अनुयायी होते किंवा जे प्रदर्शनकारी होते त्यांनी जे बांधकाम स्थळ आहे त्याचं पूर्ण नासधूस केली, जाळपोळ केली आणि त्यानंतर पोलिसांनी आता गुन्हे दाखल करायला सुरुवात केलेली आहे. जे आंदोलक होते त्यामध्ये 2 गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. गैरकायद्याची मंडळी जमवून जाळपोळ आणि नासधूस करण्याचा एक गुन्हा आहे, तर गैरकायद्याची मंडळी जमवून ठार मारण्याचा प्रयत्न करण्याचा दुसरा गुन्हा, अशा 2 प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले. nagpurच्या बजाजनगर पोलीस स्टेशनमध्ये हे गुन्हे दाखल करण्यात आलेले असून आंदोलकांची ओळख पटविणे सुरू आहे. सध्या जी माहिती मिळत आहे त्यामध्ये nagpur शहराचे जे वंचितचे अध्यक्ष आहेत रवी शेंडे यांच्यासह 15 संघटनांचे विविध प्रतिनिधी आहेत, त्या संघटनांच्या प्रतिनिधींवर हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर शेकडो म्हणजे आंदोलक होते त्यांच्यावरही देखील गुन्हे दाखल करण्यात आले. व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि ज्या काही फोटोग्राफिंग जे अवेलेबल होतं त्या आधारे सुरुवातीला पोलिसांनी गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केलेली आहे. यामध्ये आता पोलीस गुन्हे दाखल केल्यानंतर पुढची भूमिका काय घेतात, आंदोलकांना ताब्यात घेतात, अटक करतात की काय होतं हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आताची जी मोठी अपडेट आहे ही ती की dikshabhumi जी आहे ती आता सर्वसामान्यांसाठी.
नक्की जितेंद्र, तर आता शेकडाहून अधिक जणांवर हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुढची कायदेशीर प्रक्रिया काय असणार आहे याकडे लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.